ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आजच्या आपल्या विचारमंथनात स्वागत. आज आपण श्रीमाताजींच्या विचारांवर बोलणार आहोत. त्यातला एक महत्त्वाचा विचार म्हणजे विजय मार्गावरची ईश्वरी कृपा. तर आजचा उद्देश काय आहे की ही ईश्वरी कृपा म्हणजे नेमकं काय, जगात तिचं काम कसं चालतं आणि आपल्यासाठी म्हणजे वैयक्तिक बदलासाठी तिचं महत्त्व काय, आणि हो, ह्या कृपेच्या कार्याला जगात एवढा विरोध का होतो हे पण समजून घेऊया.
नक्कीच. म्हणजे बघा, मूळ कल्पना अशी आहे की एक अमर्याद कृपाशक्ती आहे जी जगाला सतत दुःख, अंधार, अज्ञान यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. एका उच्च स्थितीकडे नेण्याचा तिचा प्रयत्न आहे.
पण मला एक गोष्ट म्हणजे थोडी आश्चर्यकारक वाटते की ही कृपा तर कधीपासून म्हणजे अनंत काळापासून कार्यरत आहे. मग जगाला हे कळायला की आपल्याला चांगल्या खऱ्या गोष्टींची गरज आहे हे जाणवायला इतकी हजारो वर्ष का लागली?
हाच तर मोठा विरोधाभास आहे, नाही का? जसं बघा, आपल्या स्वतःच्या आत पण एक संघर्ष असतो ना, म्हणजे चांगली गोष्ट लगेच नाही स्वीकारली जात. तसंच या कृपेला पण जगाकडून प्रचंड विरोध होतो. जगाची एक काय म्हणतात त्याला, जडता आहे, अज्ञान आहे. त्यामुळे तिचं काम इतकं सोपं नाहीये. आपल्या आतला विरोध बघितला की बाहेरच्या विरोधाची कल्पना येते.
म्हणजे जगातली जडता आणि आपला आतला संघर्ष दोन्ही अडथळे आहेत.
अगदी, दोन्ही.
मग यावर मार्ग काय? कारण इथेच पुढचा मुद्दा येतो की नाही, की बाहेरचे प्रयत्न म्हणजे मानसिक रचना, भौतिक साधनं हे सगळं एका मर्यादेनंतर पुरेसं नाही.
बरोबर, अगदी बरोबर. जोवर आपण स्वतःला, आपलं अस्तित्व त्या वरच्या शक्तीला, त्या प्रकाशाला, त्या सत्याला पूर्णपणे देत नाही, तोपर्यंत बाहेरची सगळी धडपड म्हणजे अगदी विचार करणं, योजना आखणं, हे सगळं कुठेतरी कमी पडतं.
हे पूर्णपणे देणं किंवा समर्पण करणं यालाच आत्मदान म्हटलंय, बरोबर?
हो.
पण हे ऐकायला खूप मोठं वाटतं. म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे?
म्हणजे बघा, समर्पण किंवा अर्पण म्हणजे काय, तर आपल्या ज्या इच्छा आहेत, आपला अहंकार आहे, आपल्या मर्यादा आहेत, ह्या बाजूला ठेवून आपलं सगळं अस्तित्व, आपले विचार, आपल्या भावना, आपलं काम त्या दिव्य शक्तीच्या हातात देणं. कारण बदल घडवणारी खरी शक्ती आपल्या मर्यादित प्रयत्नांत नाहीये, ती त्या ऊर्ध्व शक्तीतच आहे.
अर्थात हे एकदम होत नाही, प्रक्रिया आहे ती, पण त्या दिशेने जाणं महत्वाचं आहे.
अच्छा. आणि असंही म्हटलंय की जेव्हा व्यक्ती असं आतून थोडी तयार होते, म्हणजे त्या आत्मिक अनुभवासाठी खुली होते, तेव्हा तिला खऱ्या अर्थाने जगण्यासारख्या जीवनाची चव कळते, त्याची गोडी लागते.
हो, आणि ही गोडी लागणं खूप महत्वाचं आहे.
खूप.
कारण एकदा का ती चव कळली की मग त्या उच्च जीवनाकडे जायची खरी ओढ लागते. मग विश्वास येतो की हो, हे शक्य आहे. मग त्यासाठी प्रयत्न करायचं बळ मिळतं आणि टिकून राहायचा निश्चय पण येतो.
म्हणजे सुरुवात कुठून होते?
सुरुवात होते जागृत होण्याने.
जागृती.
हो, सर्वप्रथम व्यक्तीने जागे झाले पाहिजे, तेव्हाच व्यक्ती विजय प्राप्त करून घेऊ शकते. ही जागृती म्हणजे काय, तर आपल्या आत एक दिव्य शक्ती आहे किंवा ती कृपा बाहेर कार्यरत आहे याची जाणीव होणं. ही जाणीव झाली की पुढचा प्रवास सुरू होतो.
म्हणजे आजच्या चर्चेतून असं दिसतंय की ईश्वरी कृपा जरी सतत वाहत असली तरी तिचा अनुभव घेण्यासाठी, आपल्या जीवनात खरा बदल घडण्यासाठी आपली स्वतःची तयारी लागते. म्हणजे जागृती, आतून मोकळं होणं आणि मग हळूहळू का होईना पण समर्पण करायची तयारी ठेवणं हे आवश्यक आहे.
अगदी थोडक्यात सांगायचं तर जगात आणि आपल्या मनात कितीही विरोध असो, कृपेचा झरा आटलेला नाही, तो आहेच. त्याला प्रतिसाद द्यायचा की नाही, त्याला आपल्यात काम करू द्यायचं की नाही, हे आपल्यावर आहे.
बरोबर. या सगळ्या विचारांनंतर एक प्रश्न मनात येतोय आता, ज्यावर ऐकणाऱ्यांनी पण विचार करायला हवा. ही जागृती आणि समर्पण या फक्त मोठ्या संकल्पना म्हणून न राहता आपल्या रोजच्या जगण्यात कशा आणता येतील, म्हणजे अगदी साध्या साध्या गोष्टीतून व्यावहारिक पातळीवर, आणि प्रत्येकासाठी याचा अनुभव, याचा मार्ग तो कसा वेगळा असू शकेल, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.